प्राजक्ता दिसायला खूप सुंदर होती. घरच्यांची लाडकी मुलगी होती. तिचा बाप गावातील सरपंच होता, तर भाऊ पण मोठा पुढारी होता. तिला जे लागत असे ते तिला वेळच्या वेळी मिळत असे. पण तरी देखील तिचे प्रेम आपल्याच गावातील आपल्यापेक्षा जातीने कमी असलेल्या मुलासोबत जडले, ज्याचे नाव दीपक होते. दोघेही सोबतच कॉलेजमध्ये शिकत होते. ते एकमेकांवर खूप प्रेम करायचे. दीपक खूप गरीब मुलगा होता, पण तरीही त्याच्यात कष्ट करायची ताकद होती. तो स्वतःला, आपल्या आईवडिलांना आणि आपल्या होणाऱ्या बायकोला व्यवस्थितपणे सांभाळू शकणार होता इतकं बळ त्याच्या मनगटात होतं. पण प्राजक्ताला प्रश्न पडला, आपण खूप श्रीमंत आहोत, गावात आपल्या बापाचं भावाचं इतकं मोठं नाव आहे, मग आपले लग्न ते त्यांच्याच गावातील दीपकसोबत करून देतील का? तेव्हा दीपक तिला बोलला, काळजी करू नकोस प्रांजू, मी आधी स्वतःच्या पायांवर उभे राहील आणि नंतरच मी तुझ्या घरी तुझा हात मागण्यासाठी येईल. ती खूप खुश होते आणि त्याला मिठी मारते. आणि तेव्हाच तिच्या भावाची बायको म्हणजेच तिची वहिनी प्रीती दीपकला आणि आपल्या नंदेला म्हणजेच प्राजक्ताला एकत्र मिठी मारताना बघते. या दोघांमध्ये काहीतरी प्रेम प्रकरण असल्याचं तिला समजतं आणि ती घाईतच आपल्या घरी येऊन आपल्या सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला प्राजक्ताबद्दल आणि दीपकबद्दल सांगते. प्राजक्ताचे घरचे तिच्यावर खूप नाराज होतात. प्रेम करायला तुला तोच मुलगा भेटला होता का असे विचारतात. तू त्या मुलासोबत लग्न करू शकत नाही असे म्हणतात. त्या मुलाची आणि आपली जात एक नाही, तो कमी जातीचा आहे, त्यातली त्यात आपलं गावामध्ये खूप मोठं नाव आहे, तो एका गरिबाच्या घरचा मुलगा आहे. आपली आणि त्या मुलाच्या घरच्यांची कुठेच बराबरी करता येणार नाही, म्हणून आजपासून तू त्या मुलाला विसर. आम्ही तुझे लग्न एखाद्या मोठ्या श्रीमंत घरच्या मुलासोबत करून देऊ, जिथे तुला कसलीच कमतरता नसेल. प्राजक्ता रडत होती आणि आपल्या बापाला आणि भावाला समजावून सांगत होती, मी त्या मुलावर खूप प्रेम करते, मला पैसे नको आहे, प्रेम हवे आहे. मी त्याच्यापासून दूर राहू शकणार नाही, लग्न करेल तर त्याच्यासोबतच करेल, असा हट्ट ती करते. पण बाप आणि भाऊ तिला खूप धमकवतात, जर तू त्या दीपकचा नाद सोडला नाहीस तर आम्ही त्याला मारून टाकू, तुला परत त्याचा चेहरा कधीच दिसणार नाही. तुला जर तो जिवंत लागत असेल तर तू आम्ही ज्या मुलासोबत तुझं लग्न ठरवू त्याच्यासोबत लग्न कर आणि तुझा संसार सुरू कर. आता प्राजक्ता नाईलाजाने दीपक पासून वेगळे होते, पण तरीही ते चोरून लपून कधी कधी भेटायचे तर कधी फोनवर बोलायचे.
तेव्हा जीवन नावाच्या एका मुलाचं स्थळ प्राजक्तासाठी येते. जीवन आणि त्याचा मोठा भाऊ दोघांचाही खूप मोठा व्यवसाय होता. श्रीमंत घराणं होतं त्यांचं. त्यामुळे प्राजक्ताचे वडील लगेचच त्या लग्नाला तयार होतात. खूप जास्त हुंडा देतात. अतिशय धुमधडाक्यात त्यांचं लग्न करतात. खूप जास्त पैसा देखील ते जीवनला देतात. आमच्या मुलीला सुखात ठेवा असे म्हणतात. प्राजक्ता सुद्धा आई वडील भाऊ ज्या मुलासोबत तिचं लग्न लावतात त्याच्यासोबतच लग्न करून त्याच्या घरी जाते. लग्नाच्या पहिल्याच रात्री जीवन त्यांच्या खोलीत जातो. तेव्हा घुंगट घेऊन प्राजक्ता आधीच सुवाग बेडवर बसलेली असते. तो तिच्या जवळ जायला लागतो तोच प्राजक्ता आपल्या तोंडावरील घुंगट पटकनच स्वतःच बाजूला काढते आणि जीवनसोबत बोलण्याचा प्रयत्न करते. जीवन खूपच समजदार मुलगा होता म्हणून तो आपल्या बायकोला समजावून घेण्याचा प्रयत्न करतो. पहिल्याच रात्री ती त्याला सांगते, हे बघा जीवन, मी आज तुमच्यासमोर काहीतरी सत्य सांगणार आहे जे माझ्याशी संबंधित आहे. मला नाही वाटत मी तुम्हाला धोका द्यावा. तिच्या अशा बोलण्यानं जीवन थोडा घाबरतो. तू काय बोलत आहेस म्हणून तिला विचारतो. तेव्हा ती म्हणते, मी तुमच्यासोबत माझ्या मर्जीने लग्न केले नाही. माझे लग्न तुमच्यासोबत बळजबरीने करून देण्यात आले आहे. तेव्हा जीवन रागातच तिला म्हणतो, तू हे काय बोलत आहेस आता? हे सगळे लग्नाच्या अगोदरच बोलायला हवे होते. आपले लग्न आता तर झाले आहे. मी तुझा नवरा आणि तू माझी बायको आहेस. पण तरी मला सांग, तुला माझ्यासोबत लग्न का करायचे नव्हते? तेव्हा प्राजक्ता हळू आवाजातच त्याला म्हणते, तुम्ही जरी माझा नवरा असाल तरी नवऱ्याचा हक्क मी तुम्हाला देऊ शकणार नाही, कारण तो हक्क मी आधीच दुसऱ्या कोणाला तरी देऊन बसले आहे. मी दीपक नावाच्या मुलावर खूप जास्त प्रेम करते. पाच वर्षांपासून आम्ही एकत्र आहोत. मी त्याच्याशिवाय दुसऱ्या कुणाचाही विचार करणार नाही, कारण मी त्याला माझा नवरा मानले आहे. मला माहिती आहे तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात, म्हणूनच मी माझ्याबद्दल आणि माझ्या प्रियकराबद्दल तुमच्यासोबत खरं खरं बोलले. आता मात्र प्राजक्ताचे असे बोलणे ऐकून जीवनच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो रागातच तिला म्हणतो, प्राजक्ता, तू हे सगळं लग्न होण्याअगोदरच का सांगितलं नाही? आता आपले लग्न झाले आहे, यात माझी काय चुकी होती? माझ्यासोबत तू असे का केले? तेव्हा प्राजक्ता आपल्यासोबत कशी बळजबरी करण्यात आली ते सांगते आणि चोरूनच ती दीपकला भेटते. आता मात्र जीवनचे पूर्ण आयुष्य बर्बाद झाले आहे असे त्याला वाटते. तो आपल्या मोठ्या भावाला सगळं काही खरं सांगतो. जीवनचा मोठा भाऊ चेतन याच्या आयुष्यात आधीच खूप मोठं वादळ आलं होतं. चेतनची बायको एक बँकमध्ये काम करत होती. ती मोठ्यात मोठ्या पदावर पोहोचत चालली होती. चेतनला आणि पल्लवीला एक सहा वर्षांचा मुलगा देखील होता.
त्यांचं आयुष्य छान चालू होतं. पण तेव्हाच पल्लवीची ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झाली, जे की त्यांच्या गावापासून खूप दूर होतं. म्हणून त्याने आपल्या बायकोला, तू आता नोकरी सोड, आपल्याला पैशांची काहीच गरज नाही, तू घरीच राहा म्हणून सांगितले. पण पल्लवीला आपलं करिअर करायचं होतं. तिने नवऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितले, मी माझे ट्रान्सफर जिथे झाले आहे तिथे जाणार आहे. मला घरातील कामवाली म्हणून राहायचं नाही किंवा सगळ्यांच्या पुढे पुढे करत बसायचं नाही. मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे, स्वतः पैसा कमवायचा आहे. त्यामुळे माझ्या मुलाला घेऊन मी माझ्या ट्रान्सफर झालेल्या ठिकाणी जाणार आहे. नवऱ्याचं न ऐकता पल्लवी नोकरीसाठी दुसऱ्या शहरात निघून गेली आणि तिथून पुढे पल्लवीमध्ये आणि चेतनमध्ये दुरावे निर्माण झाले. दोघेही अगोदर तरी एकमेकांशी फोनवर कधी कधी बोलायचे, पण पल्लवी तिकडे गेल्यानंतर तिचे वेगळेच मित्र झाले आणि नवऱ्याचा संबंध हा खूप कमी येऊ लागला. त्यातच चेतनला बायकोचे बाहेरचे संबंधही समजू लागले. बायको आपल्याला धोका देत होती हे लक्षात आले. म्हणून चेतनने ठरवले की तो आता आपल्या बायकोला घटस्फोट देणार आणि आपलं उर्वरित आयुष्य आपला भाऊ, आई, आपला व्यवसाय यासाठीच घालवणार. म्हणून चेतनने आपल्या भावाचे लग्न शेजारच्याच गावातील सरपंचाच्या मुलीसोबत म्हणजेच प्राजक्तासोबत करून दिले. पण प्राजक्ताची सत्यता जेव्हा त्याच्यासमोर आली तेव्हा चेतनचेही डोके गरगरले. आपल्यासोबत आपल्या बायकोने जे काही केले आहे तेच पुढे जाऊन माझ्या भावासोबतही घडू नये म्हणून तो लगेचच आपल्या भावाला घेऊन प्राजक्ताच्या घरी गेला आणि तुमच्या मुलीने माझ्या भावाला काय सांगितले आहे ते त्यांना म्हणू लागला. जर तुमच्या प्राजक्ताचे आधीच कुणावर प्रेम होते तर तुम्ही तिचे लग्न माझ्या भावासोबत का करून दिले, असे ओरडून ओरडून बोलू लागला. तेव्हा प्राजक्ताचा भाऊ आणि वडील त्यांना म्हणाले, हे बघा, प्राजक्ता अजून लहान आहे, तिला इतके समजत नाही. ती गावातील एका गरिबाच्या मुलावर प्रेम करत होती, जो की तिला दोन वेळचं जेवणही साधं देऊ शकत नाही. ते प्रेम नाहीये, हे एक आकर्षण होतं. त्यामुळे आमच्या मुलीची चुकी स्वीकारून तिला तुमच्या घराची सून म्हणून ॲक्सेप्ट करा. प्राजक्ताला सुद्धा भावाने आणि बापाने खूप समजावून सांगितलं. तेव्हा कुठे प्राजक्ता आपल्या लग्नाला एक चान्स द्यायचं ठरवते. पण तरीही ती दीपकला अजिबातही विसरू शकत नव्हती. हळूहळू एक वर्ष उलटले, पण अजूनही जीवनमध्ये आणि प्राजक्तामध्ये प्रेम जडले नव्हते. ती अजूनही झोपेत दीपकचेच नाव घ्यायची. नवरा बायकोचे नाते त्यांच्यामध्ये आजही प्रस्थापित झाले नव्हते. त्यामुळे जीवन समजून चुकला होता की प्राजक्ता ही कधीच माझ्यासोबत सुखीच राहू शकणार नाही.
जे त्रास माझा भाऊ आत्ता भोगत आहे तेच उद्या जाऊन माझ्याही वाट्याला येणार. वहिनींना त्याने किती जीव लावला. आमच्याकडे कसलीच कमी नसतानाही तिने जॉब करायचं ते नाटक केलंच आणि दुसऱ्या पुरुषांसोबत तिकडे ती फिरत आहे. त्यातली त्यात माझ्या भावाचा मुलगा घेऊनही ती गेली. पुढे जाऊन जर प्राजक्ताही अशीच वागली तर आमच्या परिवाराचं कसं होईल? त्याने प्राजक्ताला याविषयी विचारलं तेव्हा ती स्पष्ट बोलली, मी काल जे बोलले होते तेच आज बोलत आहे. मी दीपकवरच प्रेम करते आणि तोच माझा सगळं काही आहे. जरी तुम्हाला तुमचा हक्क लागत असेल तरी तो स्वखुशीने मी देऊ शकत नाही आणि तरी तुम्ही माझ्यावर बळजबरी करू इच्छित असाल तर तुम्ही जरूर करा. तो माझ्यासाठी माझा बलात्कार असेल, कारण मी माझं शरीर आधीच दीपकला सोपवलं आहे आणि तोच माझ्या अंगाअंगात बसला आहे. जीवन एक खूप चांगला मुलगा होता. बळजबरी करणारा अजिबातही नव्हता तो. त्याने स्पष्ट शब्दातच प्राजक्ताला सांगितले, हे बघ, आपल्या दोघांचंही लग्न झालं आहे, पण तू मला तुझं बायकोचं स्थान देऊ शकत नाही किंवा मला नवरा मानू शकत नाही, तर आपण एकत्र राहून उपयोग नाही. आपण दोघंही आता घटस्फोट घेऊन टाकू. तू दीपकसोबत लग्न करून घे आणि इथून दूर कुठेतरी निघून जा. प्राजक्ताला खूप आनंद होतो. घटस्फोटांच्या कागदावर ती सह्या करते आणि दुसऱ्याच दिवशी दिवस उजाडायच्या अगोदरच ती ते घर सोडून दूर पळून जाते आणि दीपकच्या घरी जाते. प्राजक्ताला समोर बघून दीपक खूप आनंदी होतो. एकमेकांना ते मिठी मारतात, पण दीपक हे चुकीचं आहे असे तिला सांगतो. माझ्या नवऱ्याने मला तुझ्यासोबत लग्न करायची परवानगी दिली आहे असेही ती दीपकला सांगते. मग दीपक पण तिच्यासोबत लग्न करायला लगेच तयार होतो. पण आपण आता इथे सेफ नाही, आपल्याला पळून जाऊन लग्न करावं लागेल असे ते दोघेही ठरवतात. माझ्या नवऱ्याने मला घटस्फोटसुद्धा दिला आहे हे प्राजक्ता दीपकला सांगते. दीपक आपले काही महत्त्वाचे कागदपत्र घेऊन आणि एक दोन ड्रेस घेऊन ते गाव कायमचं सोडतो आणि दुसऱ्या शहरात जाऊन स्थायिक होतो, जिथे ते दोघेही लग्न करून नवरा बायको म्हणून राहत असतात. इकडे मात्र प्राजक्ताचे घरचे तिला खूप शोधतात, पण ती त्यांना कुठेच सापडत नाही. ती पळून गेली आहे हे तिचा नवरा म्हणजेच जीवन इतकंच त्यांना सांगतो. तुम्ही आम्हाला धोका दिला आहे, चेतन रागावूनच प्राजक्ताच्या बापाला आणि भावाला बोलतो. तेव्हा प्राजक्ताचा भाऊ रागातच येत चेतनला बोलतो, मला तर असे वाटत आहे की तुम्हीच माझ्या बहिणीला गायब केले आहे, कारण तुम्हाला तिच्याबद्दल आणि तिच्या त्या प्रियकराबद्दल समजले.
तेव्हा प्राजक्ताचे वडील आपल्या मुलाला समजवतात, आपली मुलीची बाजू आहे असे म्हणतात. चेतनला आणि जीवनला ते हात जोडून माफी मागतात. आमची मुलगी दीपक सोबतच पळून गेली असेल असेही म्हणतात आणि स्पष्ट सांगतात की तुम्ही तुमचं आयुष्य परत सुरू करा आणि लग्न करून घ्या. आता चेतन आपल्या भावासाठी एका गरीब घरातील मुलगी शोधतो. तिचे नाव संध्या. तेव्हा जीवन आपल्या भावाला बोलतो, दादा तू सुद्धा लग्न कर, नव्याने संसार सुरू कर. तेव्हा चेतन बोलतो, अरे माझ्या लग्नाला जास्त दिवस झाले होते, माझा एक मुलगा सुद्धा आहे आणि आता मला लग्न करून परत त्याच बंधनांमध्ये अडकायचे नाही. मला तुमच्या सगळ्यांचा नीट सांभाळ करायचा आहे, त्यामुळे तू लग्न कर. मुलगी गरीब आहे पण मनाने ती खूप चांगली आहे. खरं तर संध्या खूप संस्कारी मुलगी होती. आता ती जीवनसोबत लग्न करून त्यांच्या घरी येते. आजही जीवनच्या मनात तीच भीती होती की माझी झालेली बायको मला आजही प्राजक्तासारखं काही म्हटली तर? पण त्याच्या मनातील ती भीती खरी ठरत नाही, कारण संध्याने आपला पत्नीधर्म निभवला होता. खऱ्या अर्थाने तिने जीवनला आपला नवरा मानला होता आणि ते दोघेही पती पत्नी म्हणून एकमेकांना स्वीकारून बसले होते. आता मात्र जीवन खूप खुश होता. जीवनची आईसुद्धा त्यांच्यासाठी खूप जास्त खुश होती. असेच थोडे दिवस गेले. सकाळी सकाळी आई चेतनला चहा देण्यासाठी गेली तेव्हा चेतन खोलीत मरून पडलेला होता. ते बघून ती माऊली खूप जास्त घाबरली आणि आपल्या लहान मुलाला म्हणजे जीवनला आवाज देऊ लागली. संध्या आणि जीवनसुद्धा तिथे घाईतच पळत आले. भावाला असं मेलेलं बघून तेही खूपच घाबरले. त्याला दवाखान्यात घेऊन जाण्यात आलं, पण खरंच तो रात्रीच दोनला मरून पडलेला होता हे त्याच्या रिपोर्टमधून त्यांना समजलं. आता पोलिसांना बोलवण्यात आलं. चेतनला कोणी मारले हे शोधण्यात आले तेव्हा अतिशय धक्कादायक गोष्ट पुढे येऊ लागल्यात. इस्टेटीसाठी जीवननेच आपल्या भावाला मारलं असावं का? किंवा चेतनची जी बायको आहे तिनेच आपल्या नवऱ्याला आपल्याला व मुलांना हिस्सा मिळावा म्हणून मारलं असावं का? चेतनच्या बायकोच्या त्या प्रियकराने चेतनचा खून केला असावा का? प्रॉपर्टीसाठी कोणीतरी जवळच्या व्यक्तींनीच त्याला मारलं असावं का? असे अनेक प्रश्न पोलिसांच्या मनात येत होते. त्यांनी सगळ्यांनीच कसून चौकशी केली, पण कुठलाही पुरावा त्यांच्या हाती लागत नव्हता. तेव्हाच पोलिसांना जीवनच्या पहिल्या बायकोबद्दल समजले आणि ती पळून जाऊन दीपकसोबत राहते हेही समजले. तेव्हा पोलिसांनी लगेचच जाऊन प्राजक्ताला पकडले, पण आपण कोणालाही मारले नाही असे तिने स्पष्ट सांगितले. पण माझ्या घरच्यांनी दादाला मारलं असावं हे ती बेधडक पोलिसांसमोर बोलली.
मारण्याचे कारण पोलिसांनी तिला विचारले तेव्हा प्राजक्ता बोलली, मी जेव्हा घरातून पळून गेले होते तेव्हा माझ्या घरी एकदा मी सगळ्यांना भेटण्यासाठी गेले होते, जेव्हा मी दीपकसोबत लग्न केले. पण त्यांचे घरातील संभाषण ऐकूनच मी माझे पाय मागे घेतले. माझा भाऊ माझ्या वडिलांना बोलत होता, तुमची मुलगी तर पळून गेली, तिच्यासाठी तुम्ही खूप पैसा खर्च केला, इतका सारा हुंडा दिला, पण तुमची मुलगी आता त्या घरात राहत नाही, तेव्हा हुंड्याचे पैसे त्यांच्याकडून मागून घ्या, इतके पैसे त्या लोकांना का देत आहात? तेव्हा माझे बाबा माझ्या भावाला म्हणत होते, हे बघ, मी माझ्या मुलीचे लग्न जीवनसोबत करून दिले होते, तिचे चांगले कशात आहे ते तिला समजले नाही. मी आता जो काही हुंडा दिला तो तिच्या नावाने दिला. तिचे तिकडे काहीही झाले तरी आता मला काही करायचे नाही. माझ्यासाठी ती मेली आहे. मला तो हुंडाही नको आणि तिच्यासोबत जोडलेलं कोणतं नातंही नको. तूही सगळं काही विसरून जा. पण माझा भाऊ रागातच तिथून बाहेर आला आणि कुणाला तरी फोन करून तो म्हणत होता, तुम्हाला त्यांचं काम करावंच लागेल, मला माझे पैसे हवेच आहेत. प्राजक्ताचे हे बोलणे ऐकून पोलिसांनी तात्काळ लगेच तिच्या भावाला अटक केली आणि सत्य काय आहे ते त्याला विचारले. तेव्हा खरंच त्याने कबूल केले की माझी बहीण पळून जाऊन लग्न करून आमचे सगळ्यांचे नाव खराब करून गेली आणि जीवननेच तिला मदत केली पळून जाण्यासाठी. त्या दोघांचा घटस्फोटसुद्धा झाला होता, म्हणूनच तिला त्या कमी जातीच्या मुलासोबत लग्न करता आले. आमच्या प्रेमावर तिनं काळिंबा फासला. स्वतःचे तोंड काळं करून ती आम्हा सगळ्यांना धोका देऊन निघून गेली. तिच्यासोबतच माझ्या वडिलांनीही इतका सारा हुंडा दिला होता. तिच्या सासरी इतका पैसा खर्च केला होता लग्नात, तो सगळाही त्या जीवनच्या घरीच होता आणि त्यांनी आम्ही दिलेला पैसा त्यांच्या व्यवसायात गुंतवला होता, जो देण्यासाठी ते तयारही नव्हते. मी तर मारण्यासाठी जीवनलाच गेलो होतो, पण त्याची खोली कोणती आहे हे मला समजले नाही. दारूच्या नशेत कोणत्या खोलीत गेलो हे कळाले नाही आणि चेतनवरच वार करून बसलो, तेही जीवन समजून, आणि घाबरूनच तिथून निघालो. मला जीवनलाच मारायचं होतं, पण त्याचा भाऊ चुकूनच माझ्या हातून मारला गेला. जीवनने जर माझ्या बहिणीला बळजबरीने घरात ठेवलं असतं, तिच्यासोबत प्रेमाने नवऱ्याचे हक्क मागितले असते तर ती कधीच त्याला सोडून गेली नसती. तेव्हा जीवन त्याच्याकडे येत त्याला बोलला, मी तिच्यासोबत जर बळजबरी केली असती तर त्याला बलात्काराचे नाव देण्यात आले असते. पती पत्नी असे बळजबरीने जवळ येऊन नाते तयार करून उपयोग नसतो, त्यांच्यात विश्वास प्रेम हवं असतं. पण तुझी बहीण माझ्यावर कधी प्रेम करतच नव्हती आणि नाही विश्वास. लग्न झाल्यानंतरही ती तिच्या त्या दीपकला चोरून भेटायला जात असे.
त्यांच्यात भेटल्यानंतर काय होते काय नाही हे सांगायची गरज नाही. जरी ती माझी बायको होती तरी बायकोचं नातं ती दीपकसोबतच जोडत होती. माझा भाऊ अगोदरच या त्रासातून बाहेर पडत नव्हता आणि मी माझा अजून त्रास त्याला द्यावा हे मला वाटत सुद्धा नव्हतं. म्हणून मी तुझ्या बहिणीला सांगितलं, तुला त्याच्यासोबत लग्न करायचं असेल तर माझा तुला काहीही एक अडथळा नसेल. तिघांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापेक्षा तुम्ही दोघंही लग्न करा. मी माझ्या आयुष्यात पुढे जाईल. तिने मला धन्यवाद केलं. मी खूप चांगला माणूस आहे असे समजले आणि आपल्या प्रियकरासोबत ती निघून गेली. मी यातच खुश होतो की माझ्या घटस्फोटानंतर संध्यासारखी बायको मला मिळाली, जिने मला बायकोपणाचं सुख दिलं, प्रेम काय असतं हे सांगितलं, माझा संसार सांभाळला. तुम्ही बळजबरीने तुमच्या बहिणीचे लग्न माझ्यासोबत करून तर दिलं. तुमची इज्जत गावात खराब होऊ नये म्हणून हे सत्य लपवलं. पण तुमच्या ह्या विचारापायी आम्ही दोघेही खुश नव्हतो. आज तुझी बहीण त्या दीपकसोबत खूप खुश आहे आणि मी माझ्या बायकोसोबत खूप खुश आहे. पण यात तू माझ्या भावाचा बळी घेतलास, ज्याने कधीच कुणाचं काहीच वाईट केलं नव्हतं. आता मात्र प्राजक्ताचा भाऊ खाली मान घालून त्यांचं बोलणं ऐकू लागला. पण वेळ निघून गेली होती. त्याला मोठी शिक्षाही सुनावली गेली. आज प्राजक्ता दीपकसोबत खूप जास्त सुखात आहे. जीवन आणि त्याची बायको संध्यासुद्धा आपलं आयुष्य व्यवस्थित जगत आहे. त्यांनी आपल्या भावाच्या नावाने एक वृद्धाश्रमसुद्धा खोलले आहे. तिकडे पल्लवी आपल्या चुकांसाठी पस्तावा करत आहे, कारण नवरा तो नवराच असतो हे तिला चांगलेच समजले. पण वेळ निघून गेली. तिला बिना बापाचं एकटीला मुलाला सांभाळावं लागत आहे. आईचं आणि बापाचं प्रेम एकटीने मुलाला देणं सोपं नसतं हे तिला अनुभवायला मिळालं. आपल्या मुलाला तिने बापापासून दूर केल्याचं पाप तिच्या माथी आलं. तिने नवऱ्यासोबत चुकीचं केलं. नवऱ्याला सोडून परपुरुषासोबत संबंध ठेवणे किती मोठी चुकी झाली हे लक्षात येऊन आता खूप वेळ झाला होता. कारण तिचा नवरा चेतन मुलाला व बायकोला सोडून देवाघरी निघून गेला. पल्लवी आता आपल्या मुलाचा सांभाळ व्यवस्थितपणे पण एकटीच करत आहे. जीवनकडे येऊन तिने खूप वेळा माफी देखील मागितली आणि वृद्धाश्रमात आपलं योगदान पण दिलं. आता चेतन आणि पल्लवीच्या मुलाला आपल्या चुलता चुलतीचे प्रेम मिळतं, तसंच आजीचंही प्रेम मिळतं. प्राजक्ताचे घरचे आपल्या मुलीला गमावून तर बसलेच, पण मुलगाही चुकीच्या मार्गाने गेल्यामुळे जेलमध्ये आज सडत आहे. त्यांनी आधीच योग्य निर्णय घेतला असता तर आज त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या सोबतच असती आणि दुसऱ्यांचे घरसुद्धा बरबाद झाले नसते. आणि कर्म फिरून येते हे मात्र विसरू नका.
मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य, तुमची मुलगी जर एखाद्या मुलावर प्रेम करत असेल तर त्याची जात बघण्यापेक्षा तो मुलगा तुमच्या मुलीवर किती प्रेम करतो, तिच्यासाठी काय काय करू शकतो हे बघा. तो सक्षम आहे का ते बघा. त्याच्यात किती जिद्द आहे. तो वडिलांच्या आधारावर जगत नसून स्वतःच्या पायांवर उभा राहण्याची त्याच्यात ताकद आहे का हे बघा. बळजबरीने तिचे लग्न दुसरीकडे करून देऊ नका, कारण तिच्यासोबतच तिच्यासोबत जो कोणी मुलगा लग्न करतो त्याचंही जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होतं, हे मात्र तुम्ही विसरू नका. मुलगी ज्याच्यावर प्रेम करते त्याच्यासोबतच ती खुश राहू शकते. बळजबरीने तिच्यावर लादल्या गेलेल्या संबंधांना ती फक्त दुःखी होऊनच बघते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुलगा किंवा मुलगी यांनीसुद्धा आपल्या घरच्यांचा विचार करूनच काही गोष्टी कराव्यात. आपल्या आईवडिलांची मान खाली जाणार नाही याचा त्यांनी विचार करावा. पळून जाऊन सगळ्या मर्यादा सोडू नये. हे सगळं करण्याअगोदर एकदा तरी आपल्या आईवडिलांचा चेहरा डोळ्यांसमोर आणावा, म्हणजे आपले पाय बरोबरच मागे सरतील. मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग ही कथा कशी वाटली मला नक्कीच कॉमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आज पहिल्यांदाच ही स्टोरी ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं देखील विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि काहीतरी शिकायला मिळेल अशा कथेत. धन्यवाद.